हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजचा आहे दिवाळीचा पाडवा. सगळ्यांना दिवाळीचा पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. येस, आणि ब्लॉग चालू केला निर्वीला समजतं, लगेच ती हाय करायला चालू करते. तर आजच्या दिवसाची सगळं आवरलेलं आहे. आजच्या दिवसाची सुरुवात कालचा राहिलेला राईस आणि आता त्या पोरांसोबत जर असं दिवाळीचा फराळ करणार. आणि आज एक स्पेशल गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे. तर हे जरा पटपट खातो आणि तो स्पेशल व्हिडिओ दाखवला जातो.
हो, हाय.
तुम्ही म्हणणार दिवाळीचं लक्ष्मीपूजन आहे तर त्याचं काही दाखवलेलं नाही आहे. तर एक लक्ष्मीपूजनचा एक छोटासा रील बनवलेली आहे, ती इंस्टाग्रामवर पोस्ट केलेली आहे, ती तुम्हाला दाखवतो. आणि मस्त असा फराळ पण आलेला आहे आपल्याकडं हा. तर चला खातो आणि नंतर भेटतो.
हे धर.
आपला नाश्ता, ब्रेकफास्ट, ब्रंच, 11:45 वाजता असल्यामुळे ब्रंच झालेला आहे. आणि आत्ता तुम्हाला तो हे दाखवायला जाणार आहे स्पेशल जे हे असतं ते. हे पोरं बसून खाल्लेले आहेत, त्यामुळे हे इकडं करा हे झालेलं आहे. तर चला जाऊया आपण आज पुढच्या काय काय गोष्टी आहेत बघायला. चला तर तुम्हाला ते दाखवायचं म्हणलं, तिकडे निघालोय आता निर्वीला सोबत घेऊन. Nirvi पण चाललेली आहे समोर. एकदम सुंदररित्या ते बनवलेलं आहे.
तिथं काही नव्हतं, ती याचच होत.
तर इथं हे सगळ्या गवळणी बनवलेल्या आहेत. हे नेमकं काय आहे, कसं आहे, हे तुम्हाला मी रीतसर व्यवस्थित माहिती घेऊन सांगतो. पण एक बनवलेलं आहे हे सगळं. म्हणजे इथे साईडला शिवाजी महाराजांचा किल्ला पण आहे. इथे एक छोटं सुंदर घर बनवलेलं आहे. आणि हे बळीराम वगैरे काय काय असतात ते थोड्या वेळाने तुम्हाला सगळी डिटेल रीतसर माहिती घेऊन सांगतो मी.
A few minutes later.
चला, Nirviचं औषध संपलं, Nirviचं औषध आणायला चाललंय. एक सिंपल साधा सोबर ब्लॉग बनवणार आहे आपल्याला. दादाचे हात पकडा, दादाचे हात पकडा, पळू नको. इस्लामपुरात असलं की बांधून बांधून ठेवल्यासारखं होतंय. आता गावाकडे सोडले तर बघा सगळ्या रस्त्यानं पडते. असं मस्तरित्या आपला पाडवा सेलिब्रेशन चालू आहे. आणि आपण आता हां, तर मी काय सांगत होतो, आपल्याला निर्वीचं औषध पण मिळालेलं नाही आहे. Get up, get up, get up, get up, get up. चला तर आता गाडीत येऊन बसलोय आपण आणि निर्वीचं एक औषध मिळत नाही आहे त्याला. आम्ही काल इस्लामपूरला गेलेलो, तिथं पण खूप शोधलं तर तिथं पण मिळालं नव्हतं. तर आत्ता एक एक औषधाची बॉटल आणायसाठी एवढेच सगळे मेंबर आम्ही आणि ही गाडी घेऊन निघालोय इथून हार्डली 3-4 किलोमीटर अंतरावरती. काय मजा आहे बघा औषधाची पण आणि निर्वीची पण. निर्वीची नाही, बाबाची. निर्वीची कायमच मजा असते सोडा. बघा तिला पण पटलंय ते. चला, ह्या एका औषधाच्या बॉटलसाठी आम्ही आलो होतो आणि ते फायनली आम्हाला इथं बेलवडीमध्ये मिळालेलं आहे. आणि हे बघा कसं लाड प्रेम चालू आहे. निर्वी, हाय. तर चला, फायनली हे औषध आपल्याला मिळालेलं आहे आणि परत आपण घराच्या दिशेने चाललोय. दादा लोकांच्याकडून खास सेवा करून घ्यायची चाललेली आहे. कालच्या एका लक्ष्मीपूजनच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असणार आहे. लक्ष्मीपूजनचा ब्लॉग आपण इंस्टाग्रामवर पोस्ट केलेला आहे, तर त्यामध्ये पण बघितलं असणार आहे. तर आज पण बघा, आता त्यांच्याकडूनच तिला झोका लावायचा आहे. आणि आता तिला कुठनं कळलंय बघा, मी कॅमेरा चालू केलाय तर झोपेतच तिथनं हाय हाय करायला लागले. आणि ह्या दोघांच्याकडून तिला खास सगळी सेवा करून घ्यायला आवडायला लागले. आगाऊ पोरगी आमची. चला आता Nirvi झोपणार आहे. Nirvi से बाय. हा येस, ऐका तेवढंच बस. चला आता भेटू आपण Nirvi उठल्यानंतर. Nirvi उठल्यावर आपल्याला काय करायचं आहे ते सरप्राईज आहे, ते उठल्यावरच भेटू आपण. संध्याकाळचे 6:45 वाजल्यात. त्या गवळणींच्याकडे काही आपल्याला जायचं झालेलं नाही आहे पण. आणि आत्ता खरं आम्ही मज्जा म्हणजे निर्वीला घेऊन सगळे मगाशी जे औषधाची बॉटल घेऊन आणायला जेवढे कोण गेलते ते सगळ्यांना घेऊन आपण बाजारात निघालोय. गावचा बाजार आहे. तर चला जाऊया. चला शुभू,
ए घेऊन या party करायची.
चला. तर निर्वीला घेऊन आपण चाललेलो आहे बाजारात आणि रस्त्याला अजिबात थांबत नाही, गाड्या बिड्या बघत नाही, काय नाही, अशीच पळत असते. तर चला, गावचा बाजार आहे. दोन्ही दादांचा हात पकडलं आणि निघाले बघा. आता तिला सांगितले हात सोडायचा नाही म्हणून, नाहीतर रस्त्याला एकदा मोकळी पळायला लागली की ती सापडत नाही. आता या गर्दीत पण कशी पळते बघा.
तर बाजारात घुसलेला आहे. आता बघा, ते दोघांचा हात पकडला तर कसे चालला. इस्लामपुरात पण असा बाजार असतो, पण तिथं तिला असं मोकळं सोडायला येत नाही. मग आम्ही शेवटी तिला इकडं गावाकडच्याच बाजारात आज सोडलंय मोकळ्या. बघा, इस्लामपुरात कसं होतं, खूपच गर्दी आणि गाड्या पण असतात सोबत. मग त्यामुळे आता इथं कसं थोडंसं इस्लामपूरच्या कम्पॅरिझन हा गर्दी कमीच आहे. त्यामुळे निवांत आपल्या बाजारात चालू आहे फिरायचं. Nirviचा खाऊ घेतलेला आहे, Nirviचा खाऊ. आणि आता बाजारात पुढे अजून बघून येऊ आपण काय काय चाललंय. काय आलंय इकडं, भेळचा गाडा आहे, इकडं भाजीपाला आहे सगळा. Nirvi, Nirvi से हाय. मस्त अशी बागत चालल्यासारखी निघाल्या बघा कशी निवांत. तिला काय पुढं नाही, मागं नाही, काय नाही. बाजारात आल्यावर आमचा अचानकचा प्लॅन ठरलेला आहे पार्टी करायचा. आणि पार्टी कशाची करणार आहे? हो, जरा एक मिनिट दाखवा. चला, वडापावची पार्टी करायची ठरलेली आहे.
फ्रंटला करा कॅमेरा,
हा?
बॅक मारा कॅमेरा.
आपण बॅक कॅमेऱ्यानं करायला लागलोय. तर पार्टी करायची ठरलेलं आहे. पार्टीसाठी आपण ही पार्सल एक घेतलेलं आहे आणि दुसरं वडापाव घ्यायला लागलोय. घरी जाऊन पार्टी करणार आहे. कुठं करणार आहे, कशी करणार आहे, तयार त्यासाठी स्टे ट्यून. ही आपले पार्टी मेंबर्स आहेत. आजच्या पार्टीचा दुसरा मेनू पण घेतलेला आहे आपण. आणि ही सगळी गँग चाललेली आहे घरला आता परत. हाय असं बाजारातनं घरी. चला तर घरी जाऊन मस्त एन्जॉय करू. Nirvi गेलेली आहे घरी, Nirvi होती, Nirviला मम्मी घेऊन गेलेली आहे घरी. तर आपण जाऊ घरी. चला पटपट पटपट जाऊ आता आपण. तर आपण घरी आलेलो आहे आणि आपली वडापाव गोबी मंचुरियनची पार्टी आहे घरात. आणि सगळे असे आता पार्टीचे मेंबर आपल्या गोळा व्हायला लागल्यात एक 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 एक. आम्ही टेरेसवर बसून पार्टी करणार होतो, पण आता सडनली प्लॅन चेंज झालेला आहे, खाली बसूनच पार्टी करायची आहे. तर चला. येस, तर इथं आपला ब्लॉग चालू आहे आणि हे सगळे आता इथं पार्टीला बसलेले मेंबर्स आहेत. अजून थोडे मेंबर येणार होते पण ते आले नाही आहेत. तर आपणच एन्जॉय करतोय हे सगळं वडापाव, मंचुरियन आणि हे सगळे.
तर येस, चला, आजचा दिवस छान enjoy झालेला आहे. आपण आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय ह्या party. आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ह्या व्हिडिओवरती लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
अशीच ठेवा शेव तिथं.
आणि
येऊन खाताय मग एक एक.
चलो बाय बाय. चलो बाय करा, बाय से बाय.
राहून दे चकली फक्त गॅस.
अरे बाय करा, चलो bye bye.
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 Bye bye.
Bye.
चला.
आज काय?